हो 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 बघा जिवंत आंबाड आहे बघायच्या आंबाड बघा मंडळी, आंबाड या डोलीमध्ये. तर कसं वाटतं तुम्हाला इच्छा ना दुसरीकडून घेतात?
नाही नाही, आम्हाला इथलाच आवडतो, एक नंबर.
एकदम म्हणजे एकदम टेस्टी असतो असा जवला इथला.
पापलेटांना मागे टाकील, पापलेटांना मागे टाकील.
पापलेट ना काय तिकडच्या मच्छीपेक्षा भारी मच्छी, एकदम एकदम फ्रेश मच्छी आहे.
ताजा ताजा ताजा.
नमस्कार मंडळी, तर मी Sunil Spedhavi S P D ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करते. तर मंडळी चार डोली आहेत त्याच पारासाठी चाललेलो आहे. बघूया कशा प्रकारे जवळा लागतो डोलीला. नक्कीच तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर व्हिडिओ न स्किप करताना बघा, व्हिडिओ फुल धमाल असा ब्लॉग असणार आहे. तर मंडळी व्हिडिओ एन्जॉय करा. चला तर जाऊया आणि बघूया चार डोलीमध्ये कशा प्रकारे जवळा लागते. त्यामध्ये टापटाप आंबारसुद्धा आहे, ते सुद्धा कशा प्रकारे असणार ते सुद्धा नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर व्हिडिओ न स्किप करता बघा आणि व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा. तर मंडळी आता आपली जी दर्शा दिशेने डोल आहे ती तर पहिला फासवटूया. बघा मंडळी जवला लागले दिसते डोलीमध्ये, बघा मावळा दिसते लागलेला. हो बघा पहिल्या डोलीचा फासा शिंगाले शिंगाले. हो बघा मंडळी जिवंत जिवंत जवला बघायला मिळते तुम्हाला. कुठे कुठे आंबाड पण आहे, आंबाड कमी आहे पण बघूया याच्यामध्ये आता काय आहे पुढे. हे आंबाड याच्यामध्ये जवलाच आहे जास्त. तर मंडळी पहिल्या डोलीचा हा बघा होता तो जवला दिसतोय तुम्हाला, दोन टोपल्यामध्ये आहेत, या छोट्या पाटीमध्ये तो दिसतोय. आणि आता बघूया आपले तर दुसरी डोलीचा आता फासा बघून बघण्यासाठी आता आलोय. आता बघूया दुसऱ्या डोलीमध्ये काय आहे ते मावरा.
मंडळी बघा या डोलीपासून दिसतंय जवला लागलेला. बघा कशा प्रकारे जवला लागला डोलीमध्ये. यो बघा थोडा जास्त आलाय.
खाड्यात लागलाय. खाड्या
बघा म्हणजे दुसऱ्या फासाचा जवला दिसतोय. मंडळी हा बघा छोट्या साईजचा ढोमा मासा आलाय. त्याला आपण सोडूया पाण्यामध्ये. पाण्याचा साईज बघा एकदम छोटी साईज आहे त्याची. त्याला सोडूया आपण पाण्यामध्ये. आणि बघा आपला एक स्क्वीड सुद्धा आलाय, माकुल त्याला बोलतात. हा बघा आपला दुसऱ्या डोली होता तो जवला दिसतोय तुम्हाला. तर जे आपले दर्शा दिशेने दोन डोले आहेत त्याचे फासे उठवले, त्याच्यामुळे बघितलं असेल तुम्ही कशा प्रकारे जवळा लागलाय. आता आपल्या ज्या बाहेरच्या दिशेने दोन डोले आहेत त्या पालवाला जाऊया. दोन डोलीमध्ये होता तो हा एवढा सारा जवला आहे आपल्याला. आता अजून आपल्या चार डोले आता पालवचे बाकी आहेत. तर बघूया चार डोलीमध्ये नक्कीच आज आपली आता होडी जवल्याने भरणार आहे. तर व्हिडिओ न स्किप करताना बघा. बघा या डोलीमध्ये पण लागलाय बघा. ही सर्वात आपली बाहेरच्या दिशेने डोल आहे. यो बघा आपल्या काढूस. हो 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 बघा जिवंत आंबाड आहे बघा याच्यात.
हा यांना आंबाड आहे तिथं.
हा हा आंबाड बघा मित्रांनो, आंबाड, हे आंबाड बघा, एक नंबर आंबाड लागला याच्यात.
लाकूड लाकूड
आणि बघा ऑक्टोपस सुद्धा लागला, छोट्या साईजचा आहे. त्याला सोडूया पाण्यात आपण. आंबाड बघा मंडळी, आंबाड या डोलीमध्ये एक नंबर, काम पच्चीस आहे. बघा मंडळी आपल्या जी बाहेरच्या दिशेने सर्वात डोल होती त्याच्यामध्ये आंबाड बघा, मस्त आंबाड लागला याच्यामध्ये, सर्व जिवंतच आंबाड आहे बघा. आपण पहिल्या जर दोन डोलीचं फासं उठवलं दरच्या दिशेने होतं ते, त्याच्यामुळे डोल डोलीमध्ये आंबाड कमी आहे. याच्यामध्ये बाहेरच्या दिशेने बघा एक नंबर लागले आंबाड.
ते आपण एकदम बाहेरच्या दिशेने डोल होती ती पालवायला गेलो होतो आणि त्याच्या बाजूनेच आता दडच्या दिशेने एक डोल आहे आपली, आता ती आता पालवूया आणि त्यामध्ये बघूया आता आंबाड किती येते ते. बघा यामध्ये पण आंबाड दिसते मंडळी. सुटली का नाही मंडळी? हा बघा आपण दुसरी डोल पालवली, त्यामध्ये स्वतः तो जवला दिसते तुम्हाला. आंबाड बघाल ते बघा, बाहेर दिसतं आंबाड आहे, याच्यामध्ये पण आंबाड दिसते बघा. याच्यामध्ये थोडी कमी आली मागच्या तुलनेने. तर मंडळी आपल्या आता होळी आता चालली आता आपल्या खाडीच्या दिशेने. पण पहिल्या डोली पाहिला त्या पूर्ण पालवणार नाही, भरपूर सारा जवळा लागलाय. हा जवळा सुकायला सुद्धा पाहिजे आणि तेवढे आपले तर खली सुद्धा नाही, त्यामुळे पण थोडंफारच घेतलाय. तर परत जर डो डोली आहे त्या पालवासाठी नाही जाणार. चला हा बघा, हा तो आपला जवला चार डोलीमध्ये तुम्हाला दिसतोय. बघा मंडळी होडी भरली जवल्यानी आणि इकडे पण आहे बघा. चला तर मावळा आहे तो शॉर्टिंग करून घेऊया लवकरात लवकर. जवला बघा मंडळी, एकदम सुपर जवला, मोठ्या मोठ्या साईजचा पांढरा पांढरा जवला. आणि आपल्या एकाच डोलीमध्ये जास्त आंबाड लागली होती. आपण जी बाहेरच्या दिशेने सर्वात जास्त डोल होती त्यामध्ये जास्त आंबाड लागलेला आहे.
तर मंडळी तर जवला आहे तो लवकर लवकर आपला सुकट टाकायचा आहे. खाली शौल आहे बघ. बघा पहिला आणलाय टोपला. बघा मंडळी धुतल्यानंतर जवला असं आपण स्वच्छ धुवूनच सुकण्यासाठी टाकत असतो. बघा मंडळी एका डोलीत आपला मस्त आंबाडचा जवला लागला होता. हा बघा आंबाडचा जवला शेवटचा पालवला होता आपण. चला मंडळी तर आपला अशा प्रकारे खांद्यावर घेऊन जावं लागतं. बघा किती मेहनत असते मासेमारी करून झालं म्हणजे असं नाही, असं असं खांद्यावर वाहू वाहून न्यावा सुकून नेण्यासाठी सुद्धा लावावं लागतं. बघा मासेमारी करून आणलेला तो जवला कसा सुकवण्यासाठी पण भरपूर मेहनत आहे, तेच कुठे ना कुठे दाखवायचा प्रयत्न या व्हिडिओच्या मदतीतून करत आहे. व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आवडलं तर नक्की सबस्क्राईब देखील नक्की करा व्हिडिओला, कारण आपण वेगवेगळ्या मासेमारीच्या व्हिडिओज घेऊन असतो. चला तर अजून आपलं थोडा जवळा तो आपल्या होडीतून आणण्याचा बाकी आहे सुकवण्यासाठी. मंडळी आपला जवला होता तो बघा सर्व टाकून झालाय, टाकून आता दाखवता आला नाही, तर तुम्हाला सुकल्यानंतर दाखवतो कशा प्रकारचा तो जवला. बघा मंडळी आपला होता तो जवला, चालन मारली झाली. हा बघा जवला होता तो पांढरा पांढरा जवला, त्याच्यामध्ये खाडे दिसते, त्याच्यामधून साफ करावं लागणार आहे. आणि बघा होते ते आंबाट, तुम्हाला त्याचे याच्यामध्ये आंबाटसुद्धा काढायचे आहे. म्हणजे बघा ती आंबाट होती ती ते सुकट टाकलेलं आहे बघा, ते सुद्धा आहे, थोडी ओली आहे त्यामुळे उन्हात टाकले नाही. इथे सुद्धा आहे बघा आंबाड दिसते तुम्हाला, मोठ्या मोठ्या साईजची आंबाड. याच्यामध्ये सुद्धा खाडे आहे, साफसफाई करते बाकी आहे. फ्रेश जवला आजचा आपला. इथे एक रासा आहे आणि इथे एक रासा आहे बघा. हाच आपल्या आजच्या दिवसातील जवला होता बघा, इथे दिसते ना इथे दिसते.
तेवढीच म्हणायची ना यांना सगळं यावी यांना कपून नंतर देते तुम्हाला दोन दिवसांनी.
आणि बघा ताजा ताजा मावळा नेण्यासाठी सुद्धा आलेत.
ये तीनशे
बघा आंबाड आणि जवला घेऊन चाललेत, अशा प्रकारे येत असतात ताजा ताजा मावळा नेण्यासाठी
हे बघ, या बोलते ना आम्हाला आंबट द्या, आता त्यांना पण द्यायला हवी ना.
बघा. आणि बाकीचे इथे निवडा सुद्धा सुरुवात केली आहे बघा, इकडे आतमध्ये पण आहेत बघा. आता पायली इथं भरले जाते, अशा पायलीवर हे जवला विकला जातो बघा.
सूर्यात
किती ताजा ताजा हा
किती गिराईक आलीत बघा, आम्हाला पण दाखव.
हा कोणला दाखवता?
ताजे ताजा ताजा मावळा नेण्यासाठी आलेत बघा.
भागलं नाही, भागलं कसलं आणलं.
मग ते सांगून ठेवा मग त्यांना.
बघा जवला घेण्यासाठी गर्दी बघा, कारण हा जवला आहे तो इथेच संपणार आहे सगळा.
एवढं लांब ते बघा काय
आंबाड सुद्धा संपली तर जवला सुद्धा इथेच संपणार आहे बघा.
हे कालवाचं वगैरे काढता काढता येईल हो.
काय हो लगेच देत गेलीत तर काय देते लगेच.
जागची जागीच सर्व जवला संपत असतो.
आम्ही इथून येतो.
आहे त्यांना पहिले.
हा काय काय घेतलं?
हम्म, जवळा घेतलाय दोन पायली आणि आंबाड घेतली आहे आठ पायली.
आठ पहिली चालेल.
हम्म.
पहिल्यांदा आलं का आधी आले होते दरवर्षी ना?
नाही ना, आम्ही दरवर्षी येतो, इथूनच घेऊन जातो आम्ही.
तर कसं वाटतं तुम्हाला इच्छा ना दुसरीकडून घेतात तो?
चांगलं वाटतंय, छान वाटतंय.
नाही नाही, आम्हाला इथलाच आवडतो, एक नंबर.
पण देतात कुठे आम्हाला?
हो, पण तिथले मंडळी ते आम्हाला देत नाही तो जास्त, त्यांच्याकडून कमी येते ना.
काय करणार तर कमी येतं तर.
मग.
किती पहिले जावला घेतला? काय घेतला?
सहा सहा पाहिजे.
सहा पाहिजे जावला.
सहा पाहिजे.
पिशवी दाखव.
हे बघा, सहा पाहिजे आणि एक पाहिजे आंबा, दोन पाहिले आंबा.
हा बघा. चला, कसा असं जावला इथचा?
फर्स्ट क्लास एकदम, पापलेटा पापलेटापेक्षा सरस.
छान असतो एकदम. टेस्टी असतो, खूप चांगला असतो आणि एकदम फ्रेश असतो.
फर्स्ट क्लास एकदम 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 टॉप.
चालेल चालेल.
हो हो.
<laughs> चार पायली घेतलं बाबा.
चार पाहिजे, चार चार पाहिजे, चार पाहिजे जवला.
हा
एकदम छान असतो इथला जवला, एकदम म्हणजे एकदम टेस्टी असतो असा जवला इथला.
हा
पापलेटांना मागे टाकील, पापलेटांना मागे टाकील.
पापलेटला ना काय, तिकडच्या मच्छीपेक्षा भारी मच्छी, एकदम एकदम फ्रेश मच्छी आहे.
ताजा ताजा ताजा
चालेल चालेल. बघा इथे पण चालू आहे साफसफाई थोडी.
अंकल
हा बघा
आम्हाला काय आंबट देत नाहीत, ह्याच्या त्याच्याकडून थोडी थोडी न्यायला लागते.
निवडली तर काय हळद्यावाला.
इकडे इकडे सगळीजण नाही नाही नाही.
बघितलं असेल आपण आज चार डोली पालवासाठी गेलो होतो. त्याच चार डोलीमध्ये बघितलं असेल कशा प्रकारे आपली होडी पूर्ण भरून गेली होती जावल्याने आणि त्यामध्ये आंबाडसुद्धा कमी झालेले आहे. त्यामध्ये भरपूर सारे गिरायक आहेत ते परतसुद्धा गेलेले आहेत. आणि कशा प्रकारे मेहनत असते ते सुद्धा नक्कीच बघितलं असेल. मासेमारी करून ते जावला सुकवण्यापर्यंत, त्यामध्ये मावरा वेगवेगळा करण्यापर्यंत, आणि जो मावरा असतो ताजा ताजा ते इथे येत असतात नेण्यासाठी. आणि हा आंबाड किंवा जवला असेल तो इथेच संपून जाते. तेच तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला मिळेल असेल. चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलवर नसेल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपण अशाच प्रकारच्या नवीन मासेमारीच्या व्हिडिओ घेऊनच असतो. जेवढं शक्य होतं नक्की दाखवचा प्रयत्न करत असतो, कारण ते कामसुद्धा करावं लागतं आहे. भरपूर सारं काम असतं आहे, त्यामुळे जास्त दाखवता येणं शक्य नाही. जेवढं शक्य असतं तेवढं नक्की दाखवायचा प्रयत्न करत असतो. चला, भेटू लवकरच पुन्हा एकदा एका अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.